आघाडीचा मेळावा झाला, सर्व कार्यकर्ते सुद्धा आता प्रचाराच्या तयारीला लागलेले आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी बातचीत करण्यासाठी Shiv Sena खासदार संजय दिना पाटील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. संजयजी, ज्या प्रकारे आपण पाहतोय आता या ठिकाणी मेळावा सुद्धा झालेला आहे, प्रचाराचं रणशिंग सुद्धा फुंकलेलं आहे, तयारी सुद्धा सुरुवात झालेली आहे, काय सांगाल, तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, चांगलं जरा खासदारकीच्या इलेक्शन नंतर थोडं जरा वातावरण सर्व आपल्या आपल्या मार्गाला लागले होते. आता परत एकत्र येण्याचं सुरुवात झालं आणि आता एकत्र ताकद काय ती दाखवायची गरज होती आणि नेते मंडळींनी सांगितलं पुढे कसं लढायचं, काय करायचं, त्याप्रमाणे आम्ही आता सुरुवात झाली आज परत.
बरं, दिल्लीत आता वातावरण कशा पद्धतीचं आहे? कारण महाराष्ट्रामध्ये विधानसभा असताना प्रचाराचं आता एकंदरीत सुरुवात तुम्ही केली आहे, मात्र लोकसभेनंतर दिल्लीत कसं वातावरण?
दिल्लीला तर महाराष्ट्र घाबरून ठेवलं आहे, आता महाराष्ट्र काबीज करून दिल्लीला दाखवू काय ते आम्ही.
बरं, Uddhav Thackeray यांनी जे वक्तव्य केलं होतं की मुख्यमंत्री राष्ट्रवादी किंवा काँग्रेसने आत्ता जाहीर करावा, माझा त्याला पाठिंबा आहे, उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का आणि मुळात तुमची प्रतिक्रिया?
साहेब, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, ते सर्व बोलायला ते मोठ्या लोकांचं आहे, ते मोठे आता ते साहेब काय बोलले त्याच्यावर मी प्रतिक्रिया देणं बरोबर नाही. ते मोठे लोक ठरवतील काय करायचं आहे. कोणी येऊ दे, सत्ता ही आमची येणार आहे एवढं नक्की आहे, तेवढंच आम्हाला माहिती आहे. आम्हाला जे आदेश मिळतात ते आम्ही करतो आणि त्याप्रमाणे आम्ही.
धन्यवाद आमच्याशी बात. नक्कीच, तर आपण पाहतोय की जे आम्हाला आदेश हे पक्षप्रमुखांकडून येतात त्याचं पालन आम्ही करतो, असं संजय दिना पाटील यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसम, मी वैभव पाटील, मुंबई.